शिवलीलामृत अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. कामकज विदारक पंचानना क्रोध जलद विध्वंस प्रभंजना मदकहारका चंडचरणा चंद्रशेखरा वृषभध्वजा मत्सर दुर्धर विपिन दहना दंभ नगछेदका सहस्त्रनयना अहंकार अंधकार सुरमर्दना धर्मवर्धना भालनेत्र आनंद कैलास अन्नगविहारा निगमागम वंद्या सुहास्य वस्त्रा दक्ष मखदलना आनंद समुद्रा ब्रह्मानंदा दयानिधे. नवमाध्यायीचे अंतनी उद्धरिला शबरी सिंह कृतकी नृपती. यावरी सूत शौनकादिका प्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्तदेशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ वेदाध्ययनी शास्त्रत पंडितानी वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खानी शारदा नामे कमलनयनी तिचे स्वरूप देखुनी जन होती तटस्थ. तव झाली 12 वर्षी पित्याचे लग्न करुणी संभ्रमेशी पद्मनाभ द्विजाशी देता झाला विधियुक्त. तोही परमाधित ब्राह्मण सभाग्य आणि वेदसंपन्न जयाची विद्या पाहून राजे होती तटस्थ. लग्न सोहळा झाल्यावरी काही दिवस होता स्वसुर घरी. सायंकाळी नदीतीरी संध्यावंदनाशी तो गेला.
जेवायला गेलते, जेवायला गेलते कुठं?
परतोनी येता अंधार पायास झोंबला दुर्धर विकार तेथेची पडिले कलेवर नगरात हाक झाली. माता पित्या समेत शारदा धावून आली तेथ. गत प्राण देखुनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. मने विद्याधनाचे सतेज आजी बुडाले माझे जहाज. ओस पडली सेज बोले गुण कोणीसी माझे बुडाले भांडार. सर्परूपे वरी पडला तस्कर दग्ध झाली आभरणे समग्र म्हणून टाकी तोडोनिया. देखुर्णी शारदीची करुणा अश्रू आले जनाची अनयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना ही आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन माता पिता बंधू आप्तजन शारदीशी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवशी झाल्यावरी घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा एकली मंदिरी तव एक पूर्ववर्तले नद्रिव नामे ऋषीश्वर वृद्ध तपस्वी गेले नर. शिष्य हाती धरुणी पवित्र सदना आला शारदीच्या.
शारदासन देऊनी सत्वर पूजन करुणी करी नमस्कार. नद्रव म्हणे सौभाग्य वाढोस अपार. होय तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रासन दिशे केवळ अंध. अमोघ वदला आशीर्वाद. हसुनी शारदा करी खेद शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण. सांगितले पूर्व वर्तमान. नैद्रुव म्हणे माझे वचन सत्य नोहे कल्पांती. माझे जीवे बाहेर आले ते माघारा नसरे कदा काळी. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेजे घडवीन. घरीच बाहेरी आली त्वरित. माता पिता बंधू समस्त समूळ कळला वृत्तांत. म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र. क्षणे रंकाचा करी सहस्रनेत्र. शापे न लागता क्षण मात्र कुळासहित संहारित. शापबळीचे विशेष सर्प केला राजा नहुष. यादव कुळ निश भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभुनी निर्धारी शक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापाचे भय वहती. विप्रशापे राव परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम चोघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पांडुराज सत्तम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती 60 सहस्र सगर जळती. कुबेरपुत्र वक्ष होती नारद शापे करुणिया. कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडकाय नृपाळ क्षण मात्रे दग्ध झाला. ब्रह्मशाप परमदृढ नृपराज केला सरळ. धराधर शत्रू बळ प्रपंच सहस्त्र भगे त्या अंगी. क्षयरोगी केला त्रिनंदन. मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देऊनी सूर्यनंदन दाशीपुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव रंकाचे करती राव. मंत्राक्षता टाकीती नवपल्लव. कोरड्या कष्टा फुटले की ब्राह्मण तुरत्र जगत्री. हे ब्रह्मांड मोडून या पुढा घडती. यावरी नद्रुवती प्रती बोलता झाला ते ऐका. म्हणे एके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा. म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण तवरी मी येथेचे राहीन. मग त्याच्या अंगणात मठ करून राहता झाला निद्रवतो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेशी करावा जाण चैत्रमाशी अथवा मार्गशीर्षी शुक्लपक्षी करावा. पाहुनी सुमुहूर्त सोमवार अष्टमी चतुर्दशी परिकरा. पूजावा उमा महेश्वर एक संवत्सर नेमेसी. गुरुचरण शारदा ऐकून तैशीची करी न पडे न्यून. नध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र पाहला. दिव्य शिवमंदिर करून वरी दिदले शुभ्रवितान. चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती.
अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा आस्तारणे, षोडश वर्ण यंत्र करणे, अष्टदळे तया माझी, तया माझी चतुर्दळ, त्यावरी घालुनी तांदूळ, वरी घट स्थापुनी आढळ, शोभा बहुता निजे. उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करुणी, मग एकनिष्ठा धरुणी षोडशोपचारी पूजिजे. यथा सांग ब्राह्मण समर संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रतिकरुण, षड्रस चतुर्विधान्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येण्याची करावे जागरण, गुरुवचनी विश्वासपूर्ण धरुणी वर्तने सर्वदा. कुंदेंदुवर्ण केवळ कर्पूर गौर फय फेन धवल, ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी समतेज विरजित शुभ्र आरभणी विभूषित, जगदानंद कंद गुणातीत स्वर्धुनी विराजित मस्तकी. शुभ्र जटा मुकुटमंडळ सर्पमणियुक्त विराजित, किशोरचंद्र भाळी मिरवित भस्मचर्चीत शुभ्र दिशे. उन्मीलित भाललोचन मयुरांगद शुभ्र वीर कंकण, मुंडमाळा शोभायमान दिसती लोलाचन सूर्यंदुवत. दिव्य गरुड पाचू हुनी वरिष्ठ विराजमान दिशे नीलकंठ. दशभुज आयुधे सगट झळकती प्रळय चपळेसी. खटवांग त्रिशूळ कपाळ डमरू अंकुश पाश घंटा नागधरू, पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिकवर्ण गजानन, मानिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित. कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्रयोजन, स्तंभ विरहित सहस्त्रकिरण गगनी जेवी प्रकाशपे. ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर, मणिमय कुंडले सुंदर शेष तक्षक झळकती. ब्रह्मानंद सुख मुरुण ओतिले शिवस्वरूप सगुण, आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणीत. बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर, चतुर्भुज पाशांकुशधर गदा पद्मयुक्त जे. सुरत रुसू सुमन माळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित, ईब मुक्तावतंस डोलत शोभा अद्भुत कोण वर्णी. हरी मध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्ण नयनी, द्वादशी नित्या शोभा जगनी कांचीवरी झळकतशे. मागी स्त्रिया वर्णिल्या बहुत निशीम रूप लक्षणयुक्त, ओवाळून टाकावया समस्त जिच्या पा.
पादांगुष्ठांवरुणी. कोटी मन्मथ शोभावरी साजरी, त्रिभुवन जननी त्रिपुरी सुंदरी, ब्रह्मांड फोडून यावरी अंगीचा सुवास धावस, पदपद्मा जित ओमजती, ते तारक्त कमळे उगवती, द्विज पंक्तीचा रंग पडती क्षिती, खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख, ऐसे स्वरूप नाही अनिक. शशी मित्र आणि द्विमुख जिच्या तेजे शोभती, विधी शक्रादी बाळे अज्ञान, स्नेह निज गर्भी करी पाळन, समग्र त्रिभुवन लावण्य उतिले स्वरूप देवीचे. विशाळ ताटके प्रभाघन उतिली शशी मित्र तेज गळून, गंडस्थळी प्रभापूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अतिरिक्त नासिकीचे वरी डोलता मुक्त, प्रवाळीची केवळ भासत तेज अमित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्तशिरी, तो गुंजेसी दिशे क्षणभरी, जगन्माता हास्य करी तो रंग दिशे शुभ्र मागुती, ओळीने बैसले हंस भक्ती. तैसे द्विज हसता झळकती, मुक्त शुभ्र वर्ण मागुती, हेमवतीशे झळकती. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत, अधर प्रभेने आरक्त भाषित, डाळिंब बीज पक्व शोभत, क्षणेक तैसे दिसती. कंठीचे मुक्ताहार संपूर्ण, दिसती इंद्रनळा समान, श्यामलांग प्रभा दैदिप्यमान, मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर, तेवी विश्वजननीचे पयोधर, कुमार आणि इभवक्त्र ज्यांतील अमृत प्रसिद्धी, प्रळय चपळा गाळूनी समग्र, रंगविले वाटे देवीचे अंबर, मुक्तलग कंचुके प्रभाकर, बाहुभूषणे झळकती. इंद्रनील कीलवर्णी लीलावेद धारणी, भक्तानुग्रहकारिणी, प्रलयरूपिणी आदिमाता, आदिपुरुषाची ज्ञानकळा, घडी मोडी ब्रह्मांड माळा, जिचे स्वरूप पाहता डोळा, जाशो निळा धनी न पुरे, कृत्तिकापुंज झळके गगनी, तैसे जलज घोष डोलती करणी, अरुण संध्या रागा उणे कानी, कुंकुम रेखा रक्तपणे, विश्वप्रळयी शिव सगुणपण, टाकून या होते तात्काळ निर्गुण, परितीचे सौभाग्य गहन, तांटक कुंकुम महिमा हा. दोन वेळावरीले कर्पूर गौरा, भवानीने लापिले कल्पाली बीजबोरा, तांबूल रेखांकित वदन चंद्रा, अपार कवी वर्णिती.
प्रयागी चित्रवेणी जैशी आंबेची वेणी शोभे तैशी कृष्णवर्ण कुरळ निश्चयची आदित्यनंदिनी होयते. शुभ्रहार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांडावरुनी स्वरध्वनी माझी रक्तपुष्पे दिसती नयनी पद्मजनंदिनी गुप्तते. मुद राखडी मच्छकादी अलंकार हे प्रयागी तळपती जळचर केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती. काय ब्रह्मांडी गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ जीव शिव दोन्ही ते जाळ आवरुनी धरले दोन्ही पक्षी. अक्षय सौभाग्य नव्हे खंडन म्हणून वज्रचुडे मंडित कर जाण दशांकुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे. पायी पुरे पैजन गर्जत शिव समाधी विसरून पाहे मुखचंद्र सावधान नेत्रचकोरे करुणिया भक्त जे काही कनिष्ठ पायी दुल्हारे जुडवी अनवट ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा त्यात ब्रह्मानंदे ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमामहेश व्रत निध्रुव उद्यापन करीत यथाविधीप्रमाणे. 1100 ते दंपत्ते शस्त्र अलंकार दक्षिणयुक्त पूजने शारदार्श भरित तव रवी अस्त पावला. जप ज्ञान कीर्तन करीत शारदा गुरु जवळी बैसत अर्धयामिनी झाली अकस्मात भवानी तेथे प्रगटली. असंभाव्य तेज देखुनी नैध्रुवाशी नेत्रे आले तेची क्षणी नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेम भावे करुणिया देवीचे करिता स्तवन. उभे ठाकती कर जोडून परी त्या देवा वाचून अनेक कोणी न देखवी. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणय स्वयंबे ब्रह्मानंददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये धरा धरेंद्र नंदनी सौभाग्य सरिते हेरंब जननी हृदय भक्त हृदयारविंद चिन्मय खानी वेदपुराणी वंद्यतू तुझ्या कृपे निश्चिती. गर्भांधाशी नेत्र येती मागे सांडूनी पवनगती पांगुळ धावती तुझे कृपे तुझ्या मुके होतील वाचाळ मुके होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तात्काळ रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी भवभयहारके मनानी भक्तपालके मनोल्हासिनी वेदमाते द्विजरंजनी वेदले ध्यानी ब्रह्मादिक द्विज जनरंजनी वेदले ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुर सुंदरी त्रिभुवन भनंजनी दोषत्रयहारके त्रितापशमनी त्रिकाळ जे सादर तव ध्यानी त्रिदेह विरहित जे.
शिव मानस सरोवर मराळिके, जय जय विज्ञान चंपक कलिके, सकळ ऐश्वर्य कल्याणदायके, सर्व व्यापके मृडानी. ऐसे एकदा सुपन्न देवी म्हणे माग वरदान. नृपदे वृत्तांत मुळून शारदानी सांगितला. मम मुखांतून वचन आले ते आंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनीस धरिले तरी काय एक न करीशी. यावरी शिवजाया बोले वचना, हे शारदा पूर्वी शुभानना, द्रविड देशी विप्रकन्या नाम भमिनी येचे. हिच्या भ्रताराशी स्त्रिया दोघी जणी, ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी. हिने वरवश करुणी वडील कामिनी बिघडविली. शेजारी एक जार होता, तो इस बहुत दिवस जपत असता एकांत पाहुणी हिच्या हाता धरिता झाला दुर्बुद्धी. हिने नेत्र करुणी रक्त झिडकारिला तो जार पतित. मग तो होऊन खेदयुक्त ग्रहाशी गेला दुरात्मा. हिचे त्यास लागले ध्यान सुरतालिंगन आठवून हिच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. इस विधवा हो म्हणून हिच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण इच्छा दुखे करुणिया. मग ही कळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मी. पूर्वीच्या जारे ईसवरली ते जन्मी जाण निर्धारे. तेची पद्मनाभ ब्राह्मण गेला ईस दावा साधून. हिचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता. 360 योजन येथून दूर आहे तो ब्राह्मण. स्त्री नैचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून. जागृती होणे विशेष जाण सुख देईल येते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेश. शारदानंद नाम तयास लोकविख्यात जाणपा. ईस नित्य भोग होईल जो हरिक तैसाच विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विषेक देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयाशी सांगून अंबा पावली अंतर्ध्यान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तव ती झाली गरोदर जन निंदा करीती समग्र. धीर भावे सासू ससुर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदखदा जन हसत. म्हणती हे केवी घडे अपरित अंबा ईस भेटली कधी. एक म्हणती कर्ण नाशिक छेदून बाहेर घाला खरा रोहन करुण. तो आकाशवाणी बोले गर्जून सत्यगर्भ शारदेचा जन परम अमंगळ. म्हणती हे कापट्यवाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशीळ वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेच्या गम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभेविन धरले अंबर कुंभिनी तरे जळावरी.
ग्रहगण भगवे दिवाकर, यास आहे कोणाचा आधार? सर्व देही व्यापक परमेश्वर, परी शोधिता ठाई न पडे. परस्परे पंचभूतांशी वैर, ती कृपे चालती कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र, रक्षितो कैसा पहा हो. एक एक न करी जगन्नाथ, राजा पूर्वी यूपकेत. त्याची जळी पडले रेत, ते जळ प्राशित वेश्या एक. तितुकेने झाली ते गर्भिणी, पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांडकाचे रेत जळी पडोनी, ते जळ हरिणी प्राशित. तोची झाला ऋषी शृंगी, तेने ख्याती केली दशरथ यागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी, दिव्य पुत्र प्रसवली सत्यवती. मत्स्यगर्भ संभूत, तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महर्षी गर्भी जन्मला. कित्येक कित्येक ऋषी करुणावंत, वचन मात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत. रोहिणी पोटी कैसे पा, सांबाचे पोटी मुसळ आले, ते कोणी कैसे घातले. कुंती पोटी पांडव जन्मे, पाच देवा समागमे. ऐसे बोलता वृद्धजन, तरी निंदा करीते दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण, ऐके वचन मूर्ख हो. शारदेश कोण असत्य म्हणती, तरी जीवा चोरुनी किडे पडती. ऐसे एकता सात्विक सुमती, सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत, हे सर्वही कापट्य असत. तो तेव्हा जिरवा चिरून अकस्मात, किडे गळू लागले हे देखुनी सर्वजन. शारदेशे घालीती लोटांगण, म्हणती माते तू सत्यपूर्ण, जानकी रेणुसारिखे. मग तीस पुत्र झाला सतेज, लोक म्हणती शारदात्मज. वाढत जैसा द्विजराज, शुद्ध द्वितीयेपासून. उपनयन झाली या पूर्ण. आठवे वर्षी वेदाध्ययन, चारी वेद षट शास्त्रे जाण, मुखोद्गत पुराणे. नवग्रहांत जैसा वासरमणी, तेवी पंडितात अग्रमणी. जेणे अनुष्ठानी पिनाकपाणी, प्रसन्न झाला सर्वस्वे. यावरी शारदापुत्र समेत, लक्ष्मण शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात, यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशीचा ब्राह्मण, तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होता अंतरी, परस्पर लागली खून. पूर्वी देवी बोलली वचन, उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीशी, पुत्र देई त्याचा त्यास. तू त्यापाशी राही चार मास, समागमन करी निशेष, शिवपदाशी पावशी. मग शिवरायाचा करुण व्रतारीश केले नमन, म्हणे हा घ्या आपला नंदन, म्हणून करी दिधला. उमा महेश्वर व्रत त्याचे अर्धपुण्य देत, मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती. तेव्हा शारदा व्रतस्थ पूर्ण, दुर्णे पतीचे गे दर्शन. विख्यात झाला शारदा नंदन, महापंडित पृथ्वीवरी. तपाचरला अपार, मातृपितृ भजनी सादर.
माता भवानी पिता शंकर हिची भावना तयाची. जो न करी जनकजननीचे भजन, धक्क त्या धिक त्याचे जप तप ध्यान, धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबापाशी निमित्त, अन्य नेदी बाहेर घालीत शब्द बाणी हृदय भेदी. तो जरी पडला षटशास्त्र परी अनामिका हुनी अपवित्र, तयाचे न पाहावे वक्त्र विटाळ कदा न व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचेल स्नान. महादोषी तो कृतघ्न यम दारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर, शरीर ठेवूनी परत्र पावला तो शिवपदा. शारदा ही चिंतुनी मदन दहन करी विधियुक्त सहगमन, पती समवेत कैलास भुवन पाहुनी सुखे राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे दिव्य रसायन, बहुरोगी सेविता जाण आरोग्य होणी शिव होती. जे मृत्यूने कवळिले सहज त्याशी नावडे हा रसराज, ज्यांचे सुकृत्य तेजस्पुंज तेची अधिकारी तिचे. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडून या कर, शिवलीलामृत निर्झर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरसकथा पावन होय श्रोता वक्ता, मृडानी सहित शिवतत्वता पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिशोध अध्याय दशमाध्याय गोढा ओव्या 148.
जेवण बिवण झाले
श्री सांबा सदा शिवार्पणमस्तु.
फोन लावा मला झाली मग पुन्हा मी येतो.